सर्व ज्ञानप्रेमी, कलाप्रेमी आणि साहित्यप्रेमी रसिकश्रोत्यांना सोलापूरहून रियाज हनीफ तांबोळीचा प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक नमस्कार, सुप्रभात. ज्ञानदीप या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्व रसिकश्रोत्यांचं मनापासून स्वागत करतोय. मंडळी, आज दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस अर्थात गुरुपौर्णिमा. मी सर्वप्रथम या पृथ्वी तलावरील ज्या ज्या व्यक्तीच्या वाट्याला गुरु होण्याचं सौभाग्य लाभलं आहे त्या सर्व गुरुजनांप्रती मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो आणि ही ज्ञानगंगा वाहती ठेवण्याच्या वाटेवर चालत असणाऱ्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छाही देतो. जेव्हा जेव्हा म्हणून मी अनेक नामवंत शिक्षण तज्ज्ञांना अभ्यास करत असतो, वेगवेगळ्या जातीवंत शिक्षकांना निष्ठेनं काम करत असताना पाहतो, तेव्हा आपल्या भारतासारखा इतर कोणता श्रेष्ठ देश असेल का असा प्रश्न पडून जातो. मी एकदा शिक्षण क्षेत्राच्या उगमापासून शिक्षण क्षेत्राच्या प्रगतीपर्यंत, भरभराटीपर्यंत कोणती संकल्पना महत्त्वाची असेल हे जेव्हा ज्ञानमीमांसक पद्धतीनं जाणून घेण्याचा एक प्रयत्न करत होतो, तेव्हा पाच ई वाली एक संकल्पना मला शिकायला मिळाली. ती संकल्पना आणि एक किस्सा मी या सर्व शिक्षक जनांच्या प्रती कृतज्ञतापर समर्पित करू इच्छितो. ती संकल्पना पाच ई वाली जी आहे त्यातला पहिला ई येतो तो एज्युकेशनचा. म्हणजे एखाद्या व्यक्तीला असो, एखाद्या समुदायाला असो, एखाद्या समाजाला असो, एखाद्या वर्णाला असो अथवा एखाद्या वर्गाला असो, आपल्याला येत असलेली गोष्ट शिकवणं, एज्युकेट करणं. मग एज्युकेट करतेवेळी आपली भाषा शुद्ध प्रमाणबद्ध भाषा असावी, व्याकरणसंगत अलंकारिक भाषा असावी, अलंकारिक शब्दरचना असावी, अशा कोणत्याही गोष्टीचं बंधन अजिबात नसतं. जर एखाद्या व्यक्तीला आपल्या घरात बोलल्या जाणाऱ्या दैनंदिन भाषेत गोष्ट समजत असेल तर आपण अनावश्यक कोणत्याही प्रकारच्या शहरी शुद्ध प्रमाण भाषेतल्या शब्दांचा अतिरेक आणि भडीमार करण्याची काहीच आवश्यकता नसते. दुसरा ई जो सांगितला जातो तो Explain करण्याचा, स्पष्ट करून सांगण्याचा. जर एखादी गोष्ट मला अगदी मुळापासून व्यवस्थित माहीत असेल, त्याचे टक्के टोणपे, त्या सगळ्या सत्या असत्याच्या कसोटीत तावून निघालेली ती गोष्ट ही जितकी आपल्याला माहीत आहे तितकी व्यवस्थितरित्या सांगणं आणि अगदी स्पष्ट विश्लेषणात्मक पद्धतीनं सांगता येणं, त्याला Explain करणं असं म्हणतात. तिसरा जो ई आहे तो एंटरटेनमेंटचा. आपण कितीतरी वेळा बघतो एखादी फार अफलातून अशी प्रेरणादायी बौद्धिक संकल्पना असते, जर ती संकल्पना आपण खेळीमेळीच्या वातावरणात नाही सांगितली, एंटरटेनमेंटचा समावेश नाही केला, तर आपल्यासमोर असणारे विद्यार्थी अथवा आपल्यासोबत असणारे मित्र ती गोष्ट ऐकताना किंवा ग्रहण करताना कंटाळून जातात. त्यामुळं जर आपल्या व्यासंगी प्रगटीकरणाला विनोदाची झालर नसेल तर आपण तितक्या व्यवस्थितरित्या ते पोहोचू शकत नाही. त्यामुळं एंटरटेनमेंटसुद्धा त्याच्यामध्ये असावं असं म्हणतात.
चौथी जी अत्यंत महत्त्वाची आखणीतली एक गोष्ट आहे ती म्हणजे एंगेज ठेवणं. म्हणजे सलग अर्धा पाऊण तास मी एकट्याने जर बोलत राहिलो, एकटा बडबडत राहिलो तर समोरचे सगळे कंटाळून झोपून जातील. त्याच्यामुळं आपण प्रश्न विचारणं किंवा त्यांना ते कितपत कळलंय जाणून घेणं, ते व्यवस्थित ऐकतायत का, आपण सांगतोय त्या पद्धतीनं त्यांना समजतंय का, किंवा सांगण्याची कोणती मी पद्धत बदलण्याची गरज आहे का, अशी बऱ्याच वेळा स्वतःची आणि आपल्याला ऐकणाऱ्यांची चाचपणी करणं किंवा स्वतः व्यस्त राहण्यासोबत आपल्याला ऐकणाऱ्यांना देखील व्यस्त ठेवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं असं म्हटलं जातं. त्याला एंगेज ठेवणं म्हणतात. आणि पाचवी जी अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे ती म्हणजे एन्जॉय करणं. मी एखाद्या ठिकाणी काही कालावधीसाठी एखादा ठराविक विषय अथवा धडा शिकवण्यासाठी जातोय असं म्हणून जर आपण गेलो तर फक्त आणि फक्त एम्प्लॉय आणि एम्प्लॉयमेंट एवढाच काय तो संबंध असेल. Education, एक्सपिरियन्स, एक्सपर्ट, एनर्जी या ज्या वाटा आहेत या वाटेनं जर आपल्याला चालायचं असेल तर आपण करतोय ती गोष्ट, आपण शिकवतोय ते तो विषय, ते प्रकरण, ती संकल्पना, तो संदर्भ, तो दाखला हा अत्यंत तळमळीने, पोटतिडकीने, संवेदनशीलतेने, निस्वार्थी वृत्तीने आणि आपण त्या गोष्टीसाठी स्वतःला झोकून समर्पित केलाय या पद्धतीने जर एन्जॉय करत गेलो, जसं आपण एखादी चित्रफीत पाहताना, एखादा चित्रपट पाहताना रमून जातो, रुळून जातो. मी अनेक वेळा गमतीनं म्हणतो की आठ आठ दहा दहा वर्ष आपण जो विषय शिकलेला असतो तो आपल्याला पुढच्या जीवनात किती उपयोगी ठरतो किंवा किती कालावधीपर्यंत आपल्या लक्षात राहतो. पण त्याच्याऐवजी अगदी आपण लहानपणी जरी एखादा चित्रपट पाहिलेला असला तरी पुढील जीवनात आपल्याला तो कित्येक वर्ष लक्षात राहतो. का? कारण मार्क्सवादी पद्धतीनं आपण ते बघितलेलं नसतं, ते फक्त आणि फक्त आपण मनोरंजक पद्धतीनं एन्जॉयमेंट म्हणून पाहिलेलं असतं. त्याच्यामुळे ह्या पाच गोष्टी, ही जी पंचांगी संकल्पना आहे ही अत्यंत अद्भुत, अफलातून वाटते. त्यामुळं या वाटेनं जाणाऱ्या सगळ्या शिक्षकांबद्दल करावं तेवढं कौतुक, त्यांना द्यावेत तेवढे धन्यवाद आणि मानावेत तेवढे आभार थोडे आहेत. एक असाच परवा एक किस्सा मला ऐकायला मिळाला. डॉक्टर विकास दिव्यकीर्ती आणि त्यांना ज्यांनी घडवलं ते रामेश्वर राय. एका गुरु शिष्याचा सुरेख संगम दिल्लीतल्या एका व्यासपीठावर रंगला होता. पहिल्यांदा विकास दिव्यकीर्तींनी आज तगायत जे ज्ञानग्रहण केलंय, ग्रहण ज्ञानदान जे केलंय, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी विद्यार्थी जमले होते. आणि त्या विद्यार्थ्यांच्या कृतज्ञतेनंतर ज्या गुरूंमुळे मी असा घडलो त्या गुरूंच्या सेवानिवृत्ती सोहळ्याला वक्ता किंवा पाहुणा म्हणून उपस्थित राहण्याचं सौभाग्य मला मिळालं आहे. या कृतज्ञता कृतज्ञतापर भावनेतनं व्यक्त करण्यासाठी विकास दिव्यकीर्ती सर उपस्थित होते.
विकास दिव्यकीर्ती सरांनी त्या महाविद्यालयाबद्दल, तिथल्या वातावरणाबद्दल, तिथल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाबद्दल, त्यांनी केलेल्या ज्ञानदानाबद्दल भरभरून बोलत असताना त्यांनी त्यांच्या गुरूंबद्दल अत्यंत आत्मीयतेनं सगळ्या भावना मांडल्याच. नंतर जेव्हा रामेश्वर रॉय जे त्यांचे गुरु आहेत त्यांचा बोलण्याचा प्रसंग आला, तेव्हा त्यांनी एका वाक्यात गुरु शिष्याचं नातं, शिक्षक विद्यार्थ्याची मह महती किंवा रहस्य म्हणा, जे काय म्हणाल, जो कोणत्या शब्दप्रयोगात ही गोष्ट बसवाल, त्यांनी एका वाक्यात सांगितलं, आपल्या पुढं आलेला जो मुलगा आहे तो विद्यार्थी म्हणून येतो आणि त्या मुलाला शून्यापासून विश्व उभं करण्यापर्यंतचं सामर्थ्य आपण देतो विद्येच्या माध्यमातून, सरस्वती मातेच्या कृपेनं. त्या शून्यापासून विश्व घडवणाऱ्या विद्यार्थ्याच्या जडणघडणीनंतर तोच विद्यार्थी जेव्हा घडून यशवंत होऊन कर्तृत्व संपन्न होऊन आपल्यासमोर त्याच्या कर्तृत्वाची महती मांडायला येतो, तेव्हा आपण कोणी शिक्षक प्राध्यापक आहोत, इतक्या वर्षांचा अनुभव आपल्या गाठीशी आहे, या सगळ्या गोष्टी विसरून त्याच विद्यार्थ्याला आपण स्वतः शून्यात येऊन ऐकणं ही खरी तपस्या आहे, ही खरी साधना आहे, असं त्यांनी सांगितलं. म्हणजे ज्या शिक्षकाने एका विद्यार्थ्याला शून्यातून विश्व उभं करायला शिकवलंय, तेच शिक्षक त्या विश्व उभं केलेल्या विद्यार्थ्याला स्वतः शून्यात येऊन ऐकतात. यासारखी थोरवी ती दुसरी काय असू शकते. म्हणून मी परवा माझ्या एका शिक्षक मित्राशी चर्चा करताना कृत्रिम बुद्धिमत्तेत आत्ता आपण जे वाहत जातोय, कृत्रिम बुद्धिमत्ता जगतात प्रवेश करतोय, त्याला घेऊन एक प्रकारची खंत आणि चिंता त्याने माझ्यासमोर व्यक्त केली. तेव्हा मी सहज त्यांना एक वाक्य सांगितलं, या जगात विज्ञानानं किती जरी प्रगती केली, किती जरी झपाट्याने विकासाचा उच्चांक गाठला, तरी कृतिशील शिक्षक, कृतज्ञ विद्यार्थी आणि कृतार्थ पालक हा त्रिवेणी संगम कायम जिवंत राहणार आहे. त्यामुळं या अशा विकास दिव्यकीर्ती असतील किंवा त्यांना घडवणारे गुरु रामेश्वर रॉय असतील, डॉक्टर गुरुराज करजगी ज्यांना मी नित्य नियमाने न चुकता ऐकतो, जवळपास आजपर्यंत त्याचे दीड ते पावणे दोन हजार सेशन अटेंड करण्याची सौभाग्यपर सुवर्ण संधी मला मिळाली आहे. तर अशी काही ज्ञानवर्धक, ज्ञानप्रसारक, ज्ञानप्रबोधक मंडळी आपल्या भारत देशात आहेत, म्हणून आपला भारत देश इतर सगळ्या देशांच्या तुलनेत ज्ञानाच्या बाबतीत, नीतिमत्तेच्या बाबतीत, चारित्र्य संपन्नतेच्या बाबतीत, सुदृढतेच्या बाबतीत आणि सुरक्षिततेच्या बाबतीत स्वतःचा एक वेगळा अटकेपार झेंडा रोवून उभा आहे आणि अजेंडा घेऊन काम करू पाहतोय. मी पुन्हा एकदा सगळ्या गुरुजनांना मनापासून धन्यवाद देतो. आपण करत असलेली सेवा एक पिढी घडवण्यासाठी आहे, आपल्या देशासमोर आदर्श आणि सर्वोत्तम नागरिक घडवण्यासाठी आहे.
ती आपण नित्यनियमाने करत राहा. आपण केलेलं ज्ञानदान, आपण केलेलं मार्गदर्शन एक पिढी दुसऱ्या पिढीकडं सहजगत्या हस्तांतरित करू शकते, ती खरी आपल्या कार्यकर्तृत्वाची पोहोचपावती आहे, हे आपण सगळे लक्षात ठेवूयात एवढी अपेक्षा बाळगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व रसिक श्रोत्यांना ज्ञानदीप ज्ञानदीपसोबत राहण्यासाठी मनापासून धन्यवाद देऊन थांबतो. गुरुपौर्णिमेच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभ दिवस.